नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काळी तूर जास्तीत दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार चारशे एकोणतीस रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार नऊशे सात हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल.